नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण कांदा पिकामध्ये येणाऱ्या पीळ रोग याविषयी सविस्तरपणे माहिती घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये रोपवाटिका असेल किंवा रोपांची पुनर्लागवड केल्यानंतर पहिल्या 30-40 दिवसामध्ये असेल पीळ रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतोय, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आपल्याला दिसून येत आहे. आता हा जो काही पीळ रोग आहे, हा पीळ रोग Colletotrichum नावाची जी काही बुरशी आहे या बुरशीमुळे होत असतो. आणि ही जी काही बुरशी आहे या बुरशीच्या प्रादुर्भावासाठी जे काही पोषक वातावरण आहे, ज्याच्यामध्ये तापमान हे 25 ते 30 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असतं आणि ज्यावेळेस आर्द्रता ही 80% जास्त असते, तसेच जमिनीमध्ये जास्तीचा ओलावा असतो, त्यावेळेस या बुरशीचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणामध्ये होत असतो आणि कांदा रोपांना पीळ पडत असतो. आता याच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला एक चांगली फवारणी सांगणार आहे. या फवारणीमध्ये तुम्हाला दोन बुरशीनाशकांचा वापर हा एकत्रितपणे करायचा आहे. त्याच्यामध्ये पहिलं बुरशीनाशक घ्यायचं आहे ते म्हणजे टाटा कंपनीचं एर्गॉन, ज्याचा वापर तुम्हाला 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे, ज्याच्यामध्ये क्रेसॉक्सिम मिथाईल हा बुरशीनाशक आंतरप्रवाही घटक असतो. आणि याच्यामध्ये दुसरं बुरशीनाशक उत्पादन घ्यायचे, त्याच्यामध्ये तुम्हाला सिजंटा कंपनीचं कुमान यल वापरायचे, ज्याच्यामध्ये झायरम हा स्पर्शजन्य बुरशीनाशक घटक असतो, ज्याचा वापर तुम्हाला 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचे. एर्गॉन 1 ml न घ्या, कुमानियल 2 ml न घ्या आणि तुम्ही ही फवारणी करा. तुम्हाला पीळ रोग या बुरशीजन्य रोगावर प्रभावी नियंत्रण मिळालेलं दिसून येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना एक काळजी घेणं गरजेचं आहे. ती कोणती काळजी घ्यायची, तर फवारणी करताना जो फवारणी पंपाच्या जो नोझल आहे त्या नोझलमध्ये जो एक रबर असतो तो रबर काढायचे आणि तुम्हाला दाट स्वरूपाची फवारणी करायची, जेणेकरून ते द्रावण आहे ते जमिनीमध्ये पण चांगल्या प्रकारे मुरल आणि मुळांच्या कक्षेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पसरेल. आणि याच्यामुळे काय होणार आहे की मुळांच्या जवळ जी बुरशीचा प्रादुर्भाव होतोय तो बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही, कारण ही जी काही बुरशी आहे ही जमिनीमधून पसरते, त्याच्यामुळे आपल्याला जमिनीवर सुद्धा चांगल्या प्रकारे फवारणी करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हे टाटाचं एर्गॉन आणि कुमानिलचं किट खरेदी करायचं असेल तर जी खाली दिलेली लिंक आहे त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे किट हे खरेदी करू शकता. धन्यवाद.